सुरुवातीला आम्ही एकोणीस वर्षापूर्वी मी जेव्हा कॅम्पिंग करायचो तेव्हा ही लाईटचा लाईटचा पण फॅड नव्हता. तेव्हा आम्ही डिमरवर कॅम्पिंग कराय डिमरवर कॅम्पिंग करायचो. तेव्हा ठीक आहे, तेव्हा यायची थोडीफार अं, बऱ्यापैकी लोक यायची. पण आता एवढा क्राऊड येतो ना, म्हणजे एन्जॉयसाठी, म्हणजे इथे काहीतरी वेगळं आहे. इथे वेगळं आहे म्हणजे स- समुद्र किनारी आम्ही घ- घरगुती जेवण, बार्बिक्यू, परत फन गेम, परत डीजे नाईट आणि मग नऊ वर्षाच्या स्वागतासाठी आम्ही फटाक्यांचा वगैरे आतिषबाजी करतो, म्हणून ते लोकांना चांगलं वाटते. आणि पहिल्यापेक्षा आता एवढा रिस्पॉन्स वाढला की म्हणजे बरंच काय. आणि आम्ही कोणाची फसवणूक वगैरे करत नाही. का? कारण आम्हाला अं, रोजीरोटीवर अं, याच्यावरच आमची रोजी रोटी असल्यामुळे आम्ही त्यांची फसवणूक करू शकत नाही आणि करणारही नाही. काही गरज पण नाही पडली फसवणूक करण्याची. आणि एवढा आता चांगला रिस्पॉन्स आहे, पर्यटन वाढलंय काय ते, त्यामुळे गावातल्या लोकांना रोजगार पण भेटतो, रिक्षावाल्यांना म- धंदा भेटतो, किराणावाल्यांचा. त्यामुळे आपली सर्व अं, सर्व ठिकाणून बऱ्यापैकी म्हणजे लोकांची आपला रोजी रोजगार ब- भेटतो आणि दुकानवाल्यांचा चांगला बिझनेस होतो. त्यामुळे बरेच जणांचा याच्यावर ब- आपलं जीवन अवलंबून आहे आणि ते आम्ही त्यांची म्हणजे हे पण पूर्ण करतो. आम्ही कोणाला म्हणजे तुच्छ वगैरे नाही लेखत, कारण सर्व आपलेच आहेत. आम्ही गोरगरिबांना मदत पण करतो याच्यातून भेटणाऱ्या फायद्यामधून.
सर्वप्रथम सांगायचं झालं तर अ, अलिबाग तालुक्यातील थेरोंडा गाव हा अ, आपल्याकडे अप्रॉक्स हजारची कॅपॅसिटी आहे. थर्टी फर्स्टला खूप माहोल असतो आणि सर्व सांगायचं तर D J nights, live music हे सर्व असतं. सर्व राज्यातून आपल्याकडे पब्लिक येत असतात, एन्जॉयमेंट असतं, त्यांच्या सोयीसुविधा सगळे आपण पूर्ण करत असतो. इवन लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत, तर ते ते वयोवृद्ध असू द्या, त्यांच्यासाठी तेवढी सोयी केली जाते. आपल्याकडे ब्लँकेट्स असतात, कंबल्स असतात. ऐन वेळेला आपण एक्स्ट्रा ब्लँकेट सगळंच काय अप्रॉक्स आपण पूर्ण करत असतो. फूडमध्ये पण सगळं काय असतं, कधी त्यांच्या चॉईसनुसार आपण फिश देत असतो त्यांना. सगळं काय चिकन बोला, चिकन बार्बिक्यूज, असं नाही की एवढंच तेवढंच, सगळं आपण त्यांच्या सोयीसुविधा पुरवत असतो.
सर्वप्रथम सांग प- पर्यटकांनी यायचं सांग, पुणा, दिल्ली, सगळे आउट ऑफ एक अ, गेल्या वर्षी तर फॉरेनर्स पण होते. दोन दिवस त्यांनी स्टे केलेला आमच्या इथे.
अ, आम्ही अ, ठाण्यावरून आलोय, ठाणे पालघरवरून. खूप छान एक्सपिरियन्स आहे. आम्ही दरवर्षी इकडे थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनसाठी येतो. अ, इकडे डीजे नाईट आहे, लाईव्ह सीव्ह्यू आहे, बोट आहे, गिटार रायडिंग आहे. Then इकडची फूड क्वालिटी आणि सर्व्हिस खूप छान आहे. स्पेशली इकडचं बार्बिक्यू तुम्ही ट्राय करू शकता. आणि अ, इकडे अ, इकडे जे फूड क्वालिटी आहे, then music show आहे, गेम झोन आहे, ते खूप एन्जॉयबल आहे. तुम्ही हॉटेलला राहण्यापेक्षा इकडे हे टेंट टेंटिंग जे आहे ते एन्जॉय करू शकता. नवीन वर्षासाठी अ, तुम्ही इकडे या. इवन तुम्ही वीकडेज म्हणा, विकेंडला सुद्धा इकडे येऊ शकता. खूप छान फॅसिलिटीज आहे तिकडचं आणि अ, जे ओव्हरऑल सी व्ह्यू आहे आणि टेंटचं जे अटायर आहे ते खूप छान आहे आणि ओव्हरऑल एन्व्हायरमेंट पण खूप छान आहे. सो तुम्ही इकडे येऊ शकता. Thank you.